बघा, एका घनाच्या सर्व पृष्ठांचे क्षेत्रफळ दोनशे सोळा चौसेमी आहे, तर त्याच घनाचे एकूण घनफळ किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं या प्रस्तुत घनाचं एकूण पृष्ठफळ, सर्व पृष्ठांचे पृष्ठफळ म्हणजेच एकूण पृष्ठफळ. लक्ष द्या, घनाचं एकूण पृष्ठफळ दर्शवलं दोनशे सोळा चौसेमी. घनाचं पृष्ठफळ काढण्याचं सूत्र लेकरांनो सहा गुणिला बाजूचा वर्ग. घनाचं दर्शवलेलं पृष्ठफळ दोनशे सोळा इथं मांडा, समोर सहा गुणिला बाजूचा काय होत वर्ग. आता दोनशे सोळा कडे येताना हे सहा भागीला मांडावे लागतात, समोर राहते केवळ बाजूचा वर्ग आणि हा भाग जातो छत्तीस न छत्तीस बराबर बाजूचा वर्ग. हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात समोर एकटी बाजू. आता छत्तीसचं वर्गमूळ सहा, हे उत्तर सेंटीमीटर मध्ये, समोर बाजू. हे उत्तर सेंटीमीटर मध्ये का, तर हे पृष्ठफळ चौ सेमी मध्ये आहे म्हणून ही बाजू मिळाली. आता त्याच घनाचं घनफळ किती? घनफळ काढण्यासाठी सूत्र आहे बाजूचा घन. आपल्याला घनफळ जर का काढायचं तर बाजू माहीत असणं कर्मप्राप्त, म्हणून आपण प्रथमतः बाजू काढून घेतली. आता घनाचं घनफळ काढण्याचं सूत्र समोर, जसं की बाजूचा घन, बाजू मिळाली सहा, अर्थात सहाचा घन. घन म्हणजे काय, तर सहाचा तीनदा गुणाकार, अर्थात सहा गुणिला सहा गुणिला सहा. हा सर्व गुणाकार सुद्धा दोनशे सोळा एवढाच येतो. मात्र इथं मांडणी घन सेमी, घनफळ घनसेमीमध्ये तर पृष्ठफळ चौ सेमीमध्ये. लक्ष द्या, माप जर सेमीमध्ये दर्शवले असतील तर. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर दोनशे सोळा घनसेमी पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. घनफळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.